श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या श्रावण महिन्यातली अंगारकी चतुर्थी आली आहे. अंगारकी चतुर्थीला अतिशय महत्त्व असतं आणि ज्यावेळेस चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते त्यावेळेस अंगारकी योग तयार होत असतो आणि त्यातल्या त्यात ही चतुर्थी श्रावण महिन्यात आल्यामुळे या चतुर्थीला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. या चतुर्थीपासून आपण आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असे उपाय 2 बघणार आहोत, जे उपाय तुम्हाला या अंगारकी चतुर्थीपासनं म्हणजेच मंगळवारपासनं करायचे आहेत. या महिन्यात अंगारकी चतुर्थी 12 ऑगस्ट मंगळवार या दिवशी आली आहे. आता ज्यांना चतुर्थीचे उपवास नव्याने चालू करायचे असतील त्यांनी या संकष्टी चतुर्थीपासनं, या अंगारकी चतुर्थीपासनं तुम्ही चतुर्थीचे उपवास करायला सुरुवात करू शकतात. बघा, आपण आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, अडचणींसाठी, संकटांसाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा काही अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय आपण करू शकतो. हा उपाय घरातील आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही अंगारकी चतुर्थीपासनं मंगळवारपासनं चालू करायचा आहे. ज्यांना हा उपाय अंगारकी चतुर्थीपासनं काही अडचणींमुळे करता येणार नाही त्यांनी येणाऱ्या मंगळवारी किंवा बुधवारपासनं हा उपाय करायला सुरुवात केली तरी चालेल. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि ही सर्वात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. पहा, आपल्याला मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक उपाय करायचा आहे. एक दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या दिव्यासाठी आपल्याला मोहरीचं तेल लागणार आहे आणि आपल्याला कापराच्या वड्या, त्याचप्रमाणे आपल्याला काळी मिरी लागणार आहे. आपल्याला आपली देवपूजा झाल्यानंतर, गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल. तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल वतायचं आहे. जर का मोहरीचं तेल नसेलच तर तुम्ही तुमच्या घरात जे पण तेल असेल ते तेल घेऊ शकतात. त्यात तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. यामध्ये तुम्हाला कापसाची जोड वात घालायची आहे आणि असा हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपल्याला यामध्ये 5 काळी मिरी, 5 कापराच्या वड्या, मग तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तरी चालेल. आपल्याला 5 काळी मिरी आणि 5 कापराच्या वड्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला आपल्या दोन्हीही हातामध्ये आपल्याला धरायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्या हातात धरून आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला हा दिवा गणपती बाप्पांसमोर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्या मुलांची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. उपाय करताना अगदी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच याचे 100% फळ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर जर का यातलं तेल संपलं तर हा दिवा आपल्याला पुन्हा सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. उपाय मात्र तुम्हाला एकदाच सकाळी करायचा आहे. ज्यांना सकाळी हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी हा उपाय केला तरी चालेल, परंतु आपल्याला ही पंती सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायची आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला याच पद्धतीने या दिव्यामध्ये 5 काळी मिरी टाकायची आहे. आधीची काळी मिरी काढून घ्यायची, एक डब्बी घ्या, त्यामध्ये आपल्याला ही कापसाची वात काढून घ्यायची आहे, काळी मिरी काढून घ्यायची आहे आणि दुसरी कापसाची वात आपल्याला पुन्हा टाकायची आहे. पुन्हा 5 काळी मिरी, 5 कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहे आणि दिवा प्रज्वलित करून तुम्हाला हा उपाय पुन्हा त्याच पद्धतीने करायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्हाला पिवळी मोहरी देखील त्या तेलामध्ये टाकायची आहे आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तुम्हाला हा दिवा तसाच चालू ठेवायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्या इच्छेसाठी कुठल्याही अडचणीसाठी करू शकतात. घरात जर का एक मुलगा असू द्या, 2 मुलं असू द्या, 3 मुलं असू द्या, दिवा मात्र तुम्हाला एकच प्रज्वलित करायचा आहे आणि सर्वांसाठी तुम्ही इच्छा व्यक्त करू शकतात. त्यानंतर तुम्हाला 21 दिवस झाल्यानंतर या डब्बीत साठवलेल्या वस्तू तुम्हाला पाण्यात विसर्जित करून द्यायच्या आहे. ते शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर एक मोठी पंती घेऊन यामध्ये या सर्व वस्तू ठेवा आणि 5 ते 7 कापराच्या वड्या टाकून या वस्तू प्रज्वलित करून टाका आणि राहिलेली राख कोणत्याही झाडाखाली टाका. जर का मध्ये मासिक धर्म आला, अडचण आली तर तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि पुन्हा ही सेवा कंटिन्यू 21 दिवस करायची आहे. आता बघा, आपण दुसरा एक उपाय बघणार आहोत. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय मात्र आपण घरातील कोणाहीसाठी करू शकतो, स्वतःसाठी देखील हा उपाय आपण करू शकतो. हा उपाय आपण घरासाठी, पतीसाठी, इतरांसाठी देखील करू शकतो.
तुम्ही तुमच्या स्वतःच्यासाठी देखील हा उपाय करू शकतात.
या उपायासाठी आपल्याला 108 दुर्वा लागणार आहे. बघा, दुर्वा आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्रिदल दुर्वा घ्यायची असते. एक त्रिदल दुर्वा अशी 108 दुर्वा आपल्याला लागणार आहे आणि हा उपाय आपल्याला सलग 11 दिवस करायचा आहे. आपल्याला एक दुर्वा घ्यायची आहे आणि ही दुर्वा ओम गण गणपते म्हणत गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं आपल्याला 108 दुर्वा घेऊन 108 वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपली जी इच्छा असेल, ज्या कामासाठी आपण हा उपाय करत आहोत आणि ज्याच्यासाठी आपण हा उपाय करत आहोत ते आपल्याला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. त्यानंतर पहा, 11 दिवस संपूर्ण हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला ह्या साठवलेल्या दुर्वा निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत.